आता आपल्या विरोधात महाविकास आघाडीकडून उभा कोण राहणार, कुठला पक्ष, चिन्ह कुठलं, तर तुतारी. आता बघा, माझ्या विरोधात तुतारीकडून उमेदवार एवढे जण तयार झाले, त्यात काही निष्ठावंत तुतारीचे होते, फिरायला लागले, त्यांच्या नेत्याला विचारून फिरायला लागले आणि त्यांचे नेते सुद्धा जे येईल त्याला म्हणायचे, तुम्ही लागा कामाला, तिकीट तुम्हालाच. एका घरातून तिघ, आई बी, लेक बी, जवाई बी. एवढ्यावर थांबले नाहीत, अनेक जण नादाला लावले. एवढ्या नादाला लागले, 12-13 झाल्यावर मलाच ह्या सगळ्याची काळजी वाटली की म्हणलं तुतारीचे जरी असले, नेते जरी असले, तर आपल्याला आदरणीय जरी असले, तर मला काळजी वाटली, म्हणलं ह्या 12-13 पैकी मिळणार एकालाच आहे. आणि सगळ्याच्या सगळे एवढे ताकदीनं कामाला लागलेत, म्हणलं ह्याच्यातून मिळणार जर एकाला असेल तर बाकीच्याच कसं व्हायचं. म्हणून तुतारीच्या एका नेत्याला फोन लावला, म्हणलं अरे बाबा लवकर फायनल करा, हे असेच उधळायला लागले, तिकीट देणार एकाला आहेत आणि ज्याला मिळणार नाही त्याच्यातले दोघ जण जर येडे झाले आणि कागद याची फिरायला लागले तर शेवटी इथला लोकप्रतिनिधी म्हणून त्यांची काळजी सुद्धा मलाच करावं लागेल ना. तसं झालंच शिवाजी चौकात, हे फाड ते फाड, हे खळपास ते खळपास, हे अगोदरच सांगितलं होतं त्यांना. पण या गोष्टीचं मला नवल वाटलं नाही. आज हा विषय तुम्हाला जरी मजाशीर वाटत असला, हा विषय माझ्या भाषणातून तुम्हाला हसावं जरी वाटत असलं, तर याचा मायबाप जनता म्हणून तुम्ही थोडासा विचार करा की कशा पद्धतीचं राजकारण या बीड जिल्ह्यात, या मतदारसंघात, आणि त्या राजकारणातून त्यांना काय मिळवायचं आहे. जे निष्ठावान पहिल्यापासून तुतारीचे होते, तिकीट ज्या दिवशी जाहीर झालं त्यापैकी एकाला भी तिकीट मिळालं आणि जे तुतारीत कधीच नव्हता त्याला घेतलं आणि तुतारीचं तिकीट दिलं. आता ज्याला घेतलं ते कोण आपल्याला माहिती आहे, त्याचं नाव आपल्याला माहिती आहे, पण घेऊन उमेदवारी देण्या इतपत हे राजकारण थांबत नाही.